लागलाय माननीय उपमुख्यमंत्री बोलले त्या हो, माझं शरीर तो बेडकासारखं दिसत स्वतःबद्दल इतकं वाईट बोलणं बरं नाही स्वतःबद्दल बोलले आणि काय ती सियाल खाल पॅन चेअर नाही होता इकडे चेहरच आहेत आणि तिसर वचई वालो को वचई में निपट डाले काय गाजर मुली आहे का सगळ्या वसईकरांचा अपमान आहे वसई वालो को निपट डाले बाप का राजे। अरे है अवकात तो इज्जत से लढो आज कदाचित तुम्ही गायी पत्रकार गेले होते जी, जी प्रचार यंत्रणा चालू करण्यासाठी काही ठेकेदारांच्या सुद्धा मीटिंग मंत्र्यांनी मीटिंग घेतल्यात गे त्या मंत्र्यांनी नाही पालक मंत्र्यांनी पालक मंत्र्यांनी पण हॉटेल तुम्ही सीसीटीव्ही चेक करा गेल्या पंधरा दिवसाचं कोण आलं कोण गेलं कदाचित सीसीटीव्ही गायब असेल मला काल एका अधिकाऱ्याचा फोन आलेला का, का आम्हाला वीस करोड जमा करायला सांगितल्यात वीस करोड कॉन्ट्रॅक्टर कडून पाहिजेत कॉन्ट्रॅक्टरना सांगितलं पालघरवाल्यांनी कामं विचरून जायचं पालघर जिल्ह्यात वीस करोड कॉन्ट्रॅक्टरला जायला सांगितल्यात पाण्याचा जल जीवन मिशन असेल रस्ते असेल म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती कॉन्ट्रॅक्टरने वीस करोड द्यायची कामं करा नका करू तुमची बिलक्वर निघतील अधिकाऱ्यांनी सांगितलं तुम्ही वीस करोड जमा करा वसई विरार महानगरपालिकेमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांना दुसऱ्या ठिकाणी बोलवलेलं त्यांच्याकडून वीस कोटी मागितलं जरा विचारा वीस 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 कोणती कामं होणार वसई विरार पालघर झाडू जवार बोकाळा आणि गोष्टी करतात निपटा अरे निपटा क्या अगोदर तुमच्या आवरा पालकमंत्री कोणाचं भलं करण्याकरता एवढे पैशाचं करणार काय हिंमत असेल ना एक माणूस कित लढा चिटिंग करतात माझी तर ही पण आहे का ज्यांनी शिटी मागितलेली निशाणी कलेक्टर बहुजा रिजेक्ट केल्यावर म्हणजे चुकीच्या पद्धतीने त्यांनी फॉर्म भरलेला रिजेक्ट केल्यावर का रिजेक्ट केला असा पालकमंत्र्यांचा कलेक्टर म्हणजे तुम्ही परत ना तुम्हाला मी टाकतो पालघर जिल्ह्यात आता बघूच राजकारण चालू आहे अरे दबावाच आहे सेविका जवळ विक्रमगड कुठेतरी दे तिला सगळ्या सेविकांना बोलायला लावलं बागेत चिन्ह लावलं कमळ तुमच्या सस्पेन्शनची ऑर्डर निघत होती काय त्या गट प्रमुखाचा दोष म्हणजे तुम्ही अशा सेविका कामाला लावले तुम्ही ग्रामसेवक तुम्ही तलाठी तुमचा तहसीलदार तुमचा कलेक्टर तुमचा सी ओ तुमचे पी डब्ल्यू डी आणि जिल्हा परिषदचे कॉन्ट्रॅक्ट अधिकारी एस सी एक्झिक्युटिव्ह हे तुम्ही तीन दिवस बोलला वजई विरार महानगरपालिका पालघर जिल्ह्याचे कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी मग आणखीन दुसऱ्या अधिकाऱ्यांकडून काय मागितलं कोटी जमा करणार आपलं पालघर जिल्ह्यातून शंभर कोटी वेगवेगळ्या एम आहेत तुम्ही काम करा धका करू लाईट राहो न राहो रस्ते हो खड्डे पडो पाणी त्याल जीवन मिशन शर्मेची बाप जाप गिरा अख्ख्या पालघर जिल्ह्यामध्ये हिंमत असेल ना तर पालकमंत्र्यांनी यावं माझ्याबरोबर दाखवतो विहिरीची खोली तुम्ही खाली बघितली असेल मी विहिरीची खोली वरती बघितलाय म्हणजे दोन तीन ती फुटाचा कठडा बांधायचा याने पंधरा फूट कठडा पाण्याची टाकी बांधलाय का विहीर बनवलाय जल जीवन मिशन एक पाच किलोमीटर वरती पाणी बाप जन्म जाणार नाही बाप जन्मात पाणी देणार ना नाही केलं तर नाटक आणि तोडी एकीकडे हुकुमशाहीचा आरोप आपल्यावरती होत असताना दुसरीकडे अरे मी बर्त आहे हुकुमशाही नाही बर्त आहे बर बर्तासारखा लढतो हुकुमशाही घेतली कोणावर हुकुमशाही केलाय काल उद्धव ठाकरे सुद्धा हेच बोलले की हुकुमशाही काय इथंच हुकुम गाडा आणि त्यांच्याबद्दल बोलायचंच नाही इकडे येतात बद्दल बोलतात बाप मुख्यमंत्री बेटा एन्व्हायरमेनिस्टर पर्यावरण सुभाष देसाई उद्योग मंत्री सोळा हजार कोटी रुपये येणार कुठे वाढवण बंदरात अरे तुम्हाला बंदराला विरोध करायचे आहे तर आमच्यासारखा करा काय तर आम्ही बंदर होऊन देणार नाही तुमचे उद्योग मंत्री सोळा हजार कोटी बोलतात येणारी व्यवस्था आहे तुमचे सुपुत्र पर्यावरण मंत्री का कॅन्सल केलं तुम्ही मुख्यमंत्री का कॅन्सल केलं नाही मूर्ख बनवतात सत्याण्णव पासून लोकांना त्यावेळी देवाचे पालकमंत्री गणेश नाईक साहेब आलेले हे सगळ्या लोकांना फेक चौदा मध्ये वेगवेगळे लढले शिवसेना बीजेपी फक्त माझ्या विरोधात विवेक पंडितना साथ दिली शिवसेना बीजेपी एकत्र आणि परत शब्द वाईट येतील हनीमुनला

आपला निकोले विनोद निकोले सुनील भुसारा निरंजन लावकरे ज्ञानेश्वर बात्रे खासदार सगळे होते चार महिने मध्ये कधीतरी घेतलेली नोव्हेंबर डिसेंबर त्यावेळी बंदराला पडे विचार विरोध करणारे फक्त आम्ही होतो आपला पक्ष होता त्यावेळी खासदार खूप घेऊन होते आणि हे सगळे आमदार मी बोला तुम्हाला निवडून यायचं आहे की नाही मच्छीमारांच्या बाजूची राहा आणि पालघर आणूचा नाहीपासून ते पर्यंत सगळ्या मच्छिमारांच्या पक्ष त्यात उत्तन आलं वथई आलं आर्ज आलं पालघरचे सगळे यां ఉర్వా వైతేపర్యంత సగ్యా మంచి మనం ప్రశ్న అ